हे मम्मी, काय करायचं का आता?
काय रे?
त्या दिवशी ते बाबा आले.
हा.
हं?
हा.
त्या बाबामध्ये काही दम नव्हता.
हा.
त्या बाबांनी हाडळ काढली बाहेर, बरोबर?
हा.
आणि तिची पिल्ल तयार झाली.
मग आता काय करायचं?
मग जाऊन बघू ना त्याच्याकडं.
बाबाचं नाव काय?
हा.
त्या बाबाचं नाव आहे ना, आले लाडात आणि गेले झाडात.
हा.
खरे, असं काय नाव आहे त्यांचं?
अरे बापरे.
हम्म?
असं काय नाव आहे? म्हणजे खत्री बाबा आहे ते. हा.
खत्री अरे लय खत्री बाबा आहे ते. पण एक काम करू.
हा.
आता त्यांच्याकडे जाऊ.
हा.
जाऊनच पाहू.
चला मग आता जाऊनच पाहू आपण.
चल ना मग आपण सगळे दोघं जाऊ, आपण दोघं तिघं जाऊ.
हा, मी पण येतो, याला घेऊन जाऊन तू चाल.
हा.
मग कसं आहे, ते बाबा आपले हाडळ
हा. बाहेर काढते.
काढतील.
बाहेर काढतील, 100% बाहेर काढतील.
हा, चालेल चालेल.
लय डेंजर बाबा आहे.
चालेल.
चला आपण जाऊ, चला.
चला, जायचं का? चला.
चल.
पटापट चाला, 10 मिनिटं राहिले बरं का. चला लवकर.
अरे यार, ते बाबा तर खतरनाकच असतो, लय खतरनाक असतो.
थांबा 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 थांबा, मला पाहू दे पहिले काय करताय काय नाही.
थांबा थांबा थांबा.
ओ बापरे. त्या मम्मी,
काय रे?
चप्पल बाहेर काढा.
हं.
हळूहळू हळू, तप चालू आहे बाबांचा. दररोज लावून द्या ना.
ए, थांबा थांबा.
परत बोलतील ते बाबा.
बसू काय इथं?
बसायला.
अरे
हो बाबा.
बाबा.
भक्तांनो, मला सर्व कळतं. अंतर्यामी बाबा आहे मी. मला सर्व कळतं, कोण इथे येते, कोण जातं, कशासाठी येतं हे सुद्धा मला कळतं.
बाबा.
बोल बोल म्हणजे वा.
हे का बा तुमच्या हातामध्ये तसं खोशेले कैची?
हे समस्या काढण्यासाठी आले आहे का माझ्या समस्या विचारतोय तू?
हो. नाही.
मग शांत बसतो. तू तुझी समस्या मिटव पहिली, नंतर माझ्या समस्या.
ठीक आहे बाबा.
बर, बोल, तुम्ही कशासाठी आले आहात इथे?
आमच्या घरात आहे ना आढळले, ती बाहेर काढायची.
हो.
हाडळ?
हा.
हो.
<laughs>
अहो बाबा, खरंच आहे.
खरंच आहे.
बालक, जास्त टेन्शन घेऊ नकोस तू. जास्त टेन्शन घेऊ नकोस तू. माझ्या दरबारी आली आहेस ना, तर तुझी चिंता दूर होणार.
हा. बरं होईल बाबा.
होणार तुझी चिंता दूर. काळजी करू नकोस, बाबावर भरोसा ठेव.
हो ना बाबा, खरंच बरं होईल आमची ते समस्या दूर केली.
बाळ, हा कोण आहे तुझा?
मुलगा आहे तो माझा.
याचे काय नाव?
त्याचं नाव माऊली.
माऊली.
हं.
माऊली, तू सुद्धा घाबरतोस का हाडळला?
हो, मी तो खूप घाबरतो.
काळजी करू नका, मी तुमच्या हाडळणीला बाहेर काढण्याचे काही उपाय देईन.
हा.
आणि जर तुम्ही त्या उपायाने सक्सेस नाही झालेस तर मी तुम्हाला माझ्याकडचा प्रसाद देणार आणि तो प्रसाद दाखवल्यानंतर ती हडळ त्या ठिकाणावर राहणार सुद्धा नाही.
हां का बाबा?
हो,
हो.
बरं बरं.
मग द्या ना आम्हाला तो.
फक्त तो प्रसाद घेऊन जा आणि तो प्रसाद तिला दाखवा. दाखवल्यानंतर ती हडळ त्या ठिकाणी क्षणभरही थांबणार नाही. प्रसाद मिळणार तुम्हाला, काळजी करू नका. या बाबांचा आशीर्वाद राहणार आहे तुमच्या सर्वांच्या पाठीमागे आणि तुमच्या सर्वांच्या कुटुंबावर.
ठीक आहे बाबा.
लक्षात असू द्या.
ठीक आहे बाबा.
हो, मला तुमच्या घरचा ॲड्रेस सांगता का तुम्ही?
सांगतो ना बाबा.
कुठं आहेस तुमचं घर?
आमचा हाजी बाबा चौकात.
हाजीबाबा चौकात.
हं.
कुठे आहेस तू? त्या घरात राहण्याचा तुझं काय कारण? कशाला थांबली आहेस तू? आज तुला या बाबाचा प्रसाद या भक्तांक देणार आहेस. जो ज्या वेळेस हे लोक तो प्रसाद त्या घरातून घेऊन येतील त्यावेळेस तू तिथून गायब होणार. गायब झालीच पाहिजे तू.
हे बाबा, मला तर पहिलेच भीती वाटायला लागून गेली का मम्मी.
घे बाळ,
द्या बाबा.
हे जे मी तुझ्याकडे दिलं आहेस तू तिथे घरात गेल्यावर दाखव.
हां. बरं.
पूर्ण घरात फिरव अशी हातानी, जाणार तुझी सर्व समस्या दूर होणार.
हां. नक्की ना बाबा?
हो, हा बाबाचा प्रसाद आहे, लक्षात असू द्या.
बरं.
बिनधास्त जा तुम्ही तुमच्या घराला
बाबा नक्की जाऊ द्या.
जा.
चल बाळा,
माऊली इकडे बाळ,
घाबरू नको.
जा. हे बाळ इकडे तू
हो.
जा.